पण मी त्यांना म्हणलं साहेबांशी एकदा चर्चा करा. मी आता पूर्ण पक्षाचा निरोप घेऊन आलो. मी माझ्या परीने पूर्ण विनंती केली. नांदगावकर साहेबांशी माझं बोलणं झाल्यानंतर महेश ओवे दादांशी झालं, अमित साहेबांशी झालं. मी तात्यांना समजावायचा बराच प्रयत्न केला, पण तात्या आज ऐकायच्या मानसिकतेत नाही. त्रास हा प्रत्येकाला होत असतो, छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या लेवलला कदाचित त्यांना जास्त झाला असेल की परत रुपाली पाटील, vasant more यांच्यासारखी कोणावर वेळ नाही यायला पाहिजे. त्यासाठी पक्षाने पण काहीतरी आता विचार केला पाहिजे. तर त्यांना म्हटलं तुम्हाला जे काय एक दोन लोकांचे प्रॉब्लेम होतात, त्यांचं म्हणणं आहे की ज्याच्या गाडीवर बसायला कार्यकर्ता नाही असे पुण्याला नेते आणि त्या नेत्यांमुळे अख्ख्या पुण्याचं वाटोळ झालं.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये स्वागत करतो. पुण्याचे फायरब्रँड नेते vasant more यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर amit thackeray यांचा निरोप घेऊन पुण्याचे विद्यार्थी नेते जे आहेत आशिष साबळे पाटील आपल्यासोबत आहेत, ते निरोप घेऊन आले होते raj thackeray यांचा अमित ठाकरेंकडून. त्यांची आता vasant more यांच्यासोबत भेट झालेली आहे. काय नेमकी चर्चा झाली, काय बोललेत vasant more?
आम्ही पक्ष स्थापनेपासून आम्ही भावासारखे सहकारी आहेत. आमच्या पक्षातला कुठलाही महाराष्ट्र सैनिक पक्ष सोडून जातो तेव्हा एक आम्हाला वेदना होती. आज पक्ष कार्यालयात आमची पुणे विद्यापीठाच्या विषयासंदर्भात विद्यार्थी सेनेची बैठक असताना आज vasant tatya more शहर कार्यालयात आले. राजसाहेबांच्या फोटोला नमस्कार करून ते ढासाढासा रडून त्यांनी राजीनामा ठेवला. त्याच्यानंतर तात्काळ ही गोष्ट मी माझ्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना कळवली, अमित साहेब ठाकरे, नांदगावकर साहेब यांना. आणि त्यांच्यानंतर महेश ओवेंशी बोलणं झाल्यानंतर, नांदगावकर साहेबांशी बोलणं आल्यानंतर मी तात्यांसोबत चर्चा करायला आलो. माझं मनापासून प्रांजळ त्यांनाही विनंती होती की आपण पक्ष सोडायला नाही पाहिजे, आपण मैदान सोडून पळलं नाही पाहिजे. तेव्हा त्यांच्या चार गोष्टी जेव्हा समजून घेतल्या, मलाही वाईट वाटतं. आमच्यातली रुपालीताई गेली त्याही दिवशी आज वाईट वाटत होतं. आजही तात्या आणि मी गळ्यात गळे पडून एकमेकांशी चर्चा बोलत होतो. आज वाईट वाटण्यासारखी गोष्ट की माझा एक जवळचा सहकारी मोठा भाऊ आज पक्ष सोडून जातोय. पक्ष आम्ही मनसे आमचं कुटुंब होतं. आपल्या प्रत्येक घरात आई वडील असतात, भाऊ बहीण असतात, प्रत्येक घरात वाद असतात. आता त्यांचं जे मत होतं की सेकंड लार्जेस्ट पार्टी 2017ची आपली जी वोटिंग ॲव्हरेज आहे आणि पुण्यातले आमचे जे काही नेते किंवा पुण्याचे काही पदाधिकारी साहेबांना चुकीचं रिपोर्टिंग करताय आणि बाकीच्या लोकांना उमेदवारीसाठी प्रवृत्त केलं जातं की तुम्ही लढा, तुम्ही लढा. तर तात्यांचं म्हणणं होतं उमेदवारी म्हणजे यांनी खेळ करून टाकला आणि मी इतके दिवस कष्ट करतोय. तर मुळात तात्यांना मी आज एक गोष्ट सांगितली की राजसाहेबांचं त्यांच्यावर इतकं प्रेम आहे, अमित साहेबांचं इतकं प्रेम आहे. तुम्हाला आज शाखा अध्यक्षपासून तुम्ही साहेबांसोबत होता, भारतीय विद्यार्थी सेनेपासून तुम्हाला नगरसेवक केलं, तुम्हाला विरोधी पक्षनेता केलं, तुम्हाला सगळी पक्षांनी पदं दिली, तुम्ही शहराध्यक्ष होता, सरचिटणीस, पक्षाने अजून द्यायला काय पाहिजे? माझं तात्यांना प्रांजळ मत होतं की पक्षाचं लक्ष आहे, पक्षाकडे ज्या दिवशी देण्यासारखं असतं तेव्हा पक्ष देतोच. राजसाहेबांनी सांगितलं की तुम्ही संयम पाळला पाहिजे. तर माझी त्यांना विनंती होती, तात्या तुम्ही संयम डळून देऊ नका ना, आपण मैदानात लढणार आहे. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि मैदान नाही सोडायचं असते. म्हणलं आशिष मी मैदान सोडलं, मी कंटाळलो, 2-2.5 वर्ष आले मला त्रास होते.
त्रास हा प्रत्येकाला होत असतो, छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या लेवलला कदाचित त्यांना जास्त झाला असेल. माझी त्यांना विनंती होती की तुम्ही आत्ता अमित साहेबांशी बोला. मी त्यांना बोललो अमित साहेबांशी तुम्ही बोला, स्वतः ते राजसाहेबांशी बोलू शकतात. ते म्हणतात माझं साहेबांबद्दल माझे देवच आहेत, आजही ते म्हणतात राजसाहेब माझे देव आहेत, अमित साहेब माझे देव आहेत. तर त्यांना म्हटलं तुम्हाला जे काय एक दोन लोकांचे प्रॉब्लेम होतात, त्यांचं म्हणणं आहे की ज्याच्या गाडीवर बसायला कार्यकर्त्यांना असे पुण्याला नेतेत आणि त्या नेत्यांमुळे अख्ख्या पुण्याचं वाटोळ झालं. ही त्यांची बाब. मला काही गोष्टी त्यांच्या पटतात, नाही पटत असं नाही आहे की जो ग्राउंड लेवलला काम करतो आज त्याचं खरंच काही लोकं जर मरण करत असतील तर मला वाटत नाही की परत रुपाली पाटील, वसंत मोरे यांच्यासारखी कोणावर वेळ नाही यायला पाहिजे. त्यासाठी पक्षाने पण काहीतरी आता विचार केला पाहिजे. जो काय पक्षाचा नांदगावकर साहेबांशी माझं बोलणं झाल्यानंतर महेश ओवे दादांशी झालं, अमित साहेबांशी झालं, मी तात्यांना समजावायचा बराच प्रयत्न केला पण तात्या आज ऐकायच्या मानसिकतेत नाही. पण मी त्यांना म्हणलं साहेबांशी एकदा चर्चा करा. मी आता पूर्ण पक्षाचा निरोप घेऊन आलो. मी माझ्या परीने पूर्ण विनंती केली. मला माझ्या पक्षातला एक सहकारी चालला आहे त्याच्यात मला म्हणजे मलाच आज काही सुचत नाही, मलाच त्याचं जास्त दुःख आहे.
खरं तर साबळे पाटील, ज्या वेळेस मनसे स्थापन झाली तेव्हापासून आपण एकत्र आहात. पुण्याच्या विद्यार्थी क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना अनेक केसेस तुम्ही देखील अंगावर घेतलेले आहेत. पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला अटक झाल्यानंतर आम्ही पाहिलेलं आहे तात्या तुमच्या मागे खंबीर पाठबळ म्हणून उभे राहायचे आणि आज ते गेलेले आहेत. एक खांदा तुमचा गेलेला आहे मनसे म्हणून असं वाटतंय.
तात्या माझ्या प्रत्येक वेळेला थांबलेले आहेत. आमचे टोलचे केसेस एकत्र. पुणे ज्या वेळेला राजसाहेबांनी आदेश केला त्यावेळेला मी आणि रुपालीताईंनी चांदणी चौकातला पहिला टोल फोडला. साईनाथ बाबर आणि वसंत तात्यांनी खेड शिवापूरचा टोल फोडला. साहेबांचा आदेश आला की हे महाराष्ट्र सैनिक वेड्यासारखे आम्ही तुटून पडायचो आणि एकमेकांना जामीन देणं, एकमेकांसाठी कोर्ट कचेरी, जेल या सगळ्या गोष्टी पोलीस स्टेशन आम्ही बघत आलो. आज मी तोच विचार करतो की अरे आपण एक कुटुंब होतो, आपण भावंड होतो, तू आमचा मोठा भाऊ आहे, तू आपलं घर सोडून का चाललाय? माझी एवढीच विनंती होती. मी आता म्हणजे थकलो विनंती करून, प्रेमाने सगळं सांगून.
डोळ्यात पाणी आहे तुमचे.
मला खरंच वाईट वाटतंय. रुपालीताई गेली त्या दिवशी पण मला वाईट वाटत होतं. आज तात्या चाललाय तरी वाईट वाटते. कुठलं आपलं कुटुंब आहे, फुटल्यानंतर वाईट वाटतं. आमची आताची पाच बोटं म्हणजे बुक्की. आम्ही पुणे शहरात आमच्याकडे म्हणत नाही की राष्ट्रवादी किंवा भाजपसारखी खूप नगरसेवक किंवा काय. त्यांनी जसं साहेब म्हणले मला लोकाची पोरं नाही आमची पोरं कडेवर घ्यायची, ते आमचं एक कुटुंब होतं. तात्या त्यातला एक पिलर होता, आज तो चालला, मला वाईट वाटतं.
कोण कारणीभूत आहे याला?
आता कोण कारणीभूत आहे ते राजसाहेब अमित साहेब ठरवतील. आता त्याच्यावर मी बोलण्या इतपत मी मोठा नाही आहे. मला माहिती आहे सगळं की काय नक्की जेन्युन काय प्रॉब्लेम आहे. आणि तात्यांनी पण प्रत्येक
तुमच्या मनात देखील एक खतखत दिसून येते आहे, तुम्ही व्यक्त होत नाही असं नेहमी आरोप देखील तुमच्यावर होत असतो. जर का खतखत असेल, तुमच्या डोळ्यात पाणी आहे, तुम्ही व्यक्त व्हायला पाहिजे.
हे बघा हो, मी नेहमी व्यक्त होतो. मी आजपर्यंत माझ्या जे पोटात आहे ते वाटत आहे. मला नाही पटलं मी तोंडावर सांगतो. मी पक्षाच्या बैठकांमध्ये मला नाही पटलं तर मी सांगतो मला हे नाही पटलं, मला ते नाही पटलं.
तात्यांना हा निर्णय भाग पाडणारे पुण्यातले नेते कोण?
हे बघा, तात्यांनी पण मला वाटतं पक्षाने आपल्याला भरभरून दिलं. तात्यांनी आत्ता डोकं शांत ठेवून ही वेळ आहे, अशा वेळेला ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांवर अशा अनेक संकट आली त्यावेळेलाही ते शांत बसायचे.
आपण त्यांच्याकडनं गनिमी कावा शिकलो पाहिजे. माझ्या आयुष्यात मी तुम्हाला सांगतो, माझ्यावर अशा अनेक गोष्टी वेळ आल्या. मी 10 दिवस गप्प बसतो, 20 दिवस गप्प बसतो. तात्यांवर जास्त मोठ्या प्रमाणात झाला असेल, पण माझी वैयक्तिक इच्छा होती त्यांनी आत्ता जायलाच नव्हतं. म्हणजे आत्ता जे काय त्यांनी निर्णय घेतला हा मला पटलेलाच नाही. मी आत्ता त्यांच्याशी भांडलो पण की तुमचा आयुष्यातला चुकलेला निर्णय हे मी त्यांना बोललो, पण माझ्या मनातलं ते मी बोललो.
मगाशी तात्यांशी चर्चा करत असताना त्यांनी मॅक्स महाराष्ट्राशी बोलताना असं सांगितलं की परतीचे डोर जे आहेत आता आम्ही कापलेले आहेत, राज ठाकरेंनी पुन्हा बोलवलं तरी मी जाणार नाही असं पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि हेच करत असताना त्यांनी ठाम असं सांगितलं की राज ठाकरेंनी आता त्या 4 जणांना उमेदवारी द्यावी. ते 4 जण कोण आहेत?
आमच्यासाठी राजसाहेब ठाकरे आमचं दैवत आहे, अमितसाहेब ठाकरे आमचं दैवत आहे, मनसे हे आमचं कुटुंब आहे. मी तुम्हाला आजही सांगतो, राजकारणामध्ये अप्स अँड डाऊन्स असतात. साहेबांनी त्या दिवशी सांगितलं संयम, पेशन्स, त्यानंतर आपल्याला कळलं पाहिजे पेशन्स. आणि जी काही 4 लोक, ठीक आहे, मी मान्य करतो की चुकीच्या पद्धतीत रिपोर्टिंग पाठवले जात होते. कॅन्टोन्मेंट मतदारसंघात वडगाव शेरी, पर्वती या सगळ्या बैठकांना मी होतो. तिथं सांगितलं जायचं की आपली जेमतेम तयारी, जेमतेम तयारी. ज्या वेळेला राजसाहेब सांगतात त्यावेळेला महाराष्ट्र सैनिकात तुटून पडतो. आणि मला जेव्हा पक्षाने रिपोर्ट मागवला आहे त्या रिपोर्टमध्ये पण मी लिहून दिलं होतं की vasant tatya more हेच खासदारकीला लायक आपल्याकडे उमेदवार आहे. बाकी संघटना म्हणून आपल्याकडे शहर अध्यक्ष चांगले आहेत, बाकी लोकं चांगली आहेत, पण आपल्याकडं लढणारा एकमेव माणूस आहे. मी माझा स्वतःचा रिपोर्ट दिला होता. कसं असतं, जो काम करतोय आपण खरं सांगितलं पाहिजे. आणि हे जे काय आता ह्यांनी चालू केलं, ह्याचे पायवड त्याचे पायवड, यांनी पक्ष नाही वाढू शकत.
खरं तर दुसरे जे उमेदवार आहे लोकसभेचे ते म्हणून साईनाथ बाबर यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि त्यांनी त्या पद्धतीचे वक्तव्य देखील केलेले आहेत. एक रुख जो आहे 4 जणांपैकी तो साईनाथ बाबरांकडे आहे, जे तुमचे शहराध्यक्ष आहेत. ते एक सोडले तर अजून 3 लोक कोण आहेत? म्हणजे vasant more यांना त्रास देणारे माणसं कोण आहे की ज्यांच्यामुळे त्यांनी हा पक्ष फोडला? आणि तुम्ही देखील आता सांगितलंय की रुपाली पाटील ठोंबरे जे आहेत त्यांनी सुद्धा ह्याच त्रासाला कंटाळून हा पक्ष सोडला होता. मनसेचे तुम्ही खंदे कार्यकर्ते होते पुण्यातले आणि आता 4 पैकी 3 पिलर जे आहेत ते निघून गेले.
मी आजपर्यंत कधीही मीडियासमोर माझी ही अशी भूमिका कधी मांडली नाही. मी आज तात्या गेलेत, मला म्हणजे त्यांनी पक्षच ते बोलले की मी माझ्या परतीचे दोर कापतो, मला वाईट वाटते. पण मुळात साईनाथ बाबर, vasant more, रुपाली पाटील आणि आशिष साबळे आमची 4 जणांची जोडगोळ होती. पक्ष स्थापनेपासून आम्ही ज्या धडाक्यात काम करत होतो, आज ताई गेली, तात्या गेले, साईभाऊ इच्छुक असणारच ना. जे काम करतात ते इच्छुक असतातच. साईभाऊ इच्छुक असणं किंवा तात्या इच्छुक असणं याबद्दल काही गैर नाही आहे. जे काम करणारे आमचे ग्राउंड रूटवरचे आहेत त्यांना इच्छुक असण्याबद्दल आमचं काहीच दुमत नाही आहे.
एकंदरीत amit thackeray यांचा काय निरोप होता, त्यांच्याशी तुमचं फोनवर काय बोलणं झालं, तुम्ही वसंत तात्यांना ते सांगितलंय का आणि त्याचं उत्तर काय मिळालं फायनल?
हे बघा, मी शहर कार्यालयात होतो, विद्यार्थी सेनेची बैठक होती, आमचे सगळे पदाधिकारी आले होते. त्यावेळेला तात्या आले, तात्या रडत होते, तात्यांना ते आवरलं नाही. तात्या राजसाहेबांच्या फोटोला त्यांनी गुडघ्यावरती बसून नमस्कार केला आणि राजीनाम्याचं पत्र ठेवलं. ते बघितल्यानंतर मला इतकं मनाला वाईट वाटलं की माझे डोळे भरून आले होते. म्हणले की हे काय चाललंय, म्हणून मी म्हणलं अरे तात्या तुम्ही इकडे या. मी तात्यांची चर्चा करायला लागलो. तात्या म्हणले मी निघून चाललो. मी तात्यांच्या मागं पळत गेलो, आमची गळाभेट झाली. तात्या म्हणले मला यायचं नाही. त्याच्यानंतर मी लागोलाग अमित साहेबांना फोन केला. अमित साहेबांचा रिटर्न कॉलबॅक आला मला 10 मिनिटांनी. मी सगळी घडलेली घटना साहेबांना सांगितली. त्यानंतर नांदगावकर साहेबांशी माझं बोलणं आलं, महेश उभेंशी बोलणं आलं. त्याच्यानंतर जे काही नक्की काय घडलं हे जाणून घेऊन त्यांच्याशी चर्चा कर, काय विषय काय नाही हे समजून घे, यासाठी मी आलो होतो आणि त्यांना समजवण्यासाठी आलो होतो की आपलं कुटुंब आपण एकत्र पाहिजे. पण तात्यांनी त्याच्या आधीच मी आता इथे पोहोचेपर्यंत जे काही 15-20 मिनिटाचा मला वेळ गेला त्यात त्यांनी त्यांचा निर्णय मला वाटतं काल रात्रीच घेतला असावा. त्यामुळे त्यांनी उघड उघड सांगितलं की मी परतीचे दोर कापून टाकले.
raj thackeray यांची आता याच्यावर काय भूमिका असणार?
बघा, राजसाहेब जाहीर करतील, राजसाहेब अमित साहेब जी भूमिका मी तुम्हाला आजही सांगतो, माझ्यासाठी राजसाहेब अमित साहेब दैवत आहे, ते जे म्हणतील ती पूर्व दिशा, विषय संपला.
मात्र वसंत मोरेंच्या जाण्यानं ऐन निवडणुकीच्या काळामध्ये मनसेला मोठं खिंडार पडले असं तुम्हाला वाटतंय?
हे बघा, खिंडार कधीच पडत नसतं. मी तुम्हाला नेहमी सांगतो, आपण जर तुम्ही भारतीय जनता पार्टीपासनं, काँग्रेसपासनं, तुम्ही जनसत्तापासून तुम्ही सगळे आलेख बघा, शून्यातनं सगळे आलेत आणि मनसे पण शून्यातनं आलेत. आणि मला एक राजसाहेबांवर विश्वास आहे की ते कधीही मिरॅकल घडू शकतात, कधीही चमत्कार करू शकतात. म्हणून मी नेहमी माझ्या सहकाऱ्यांना सांगतो की तुम्ही राजसाहेबांवरती पूर्ण विश्वास ठेवा. तर काय संयम ठेवला पाहिजे होता, त्याच्या पलीकडे काय आज बोलण्यासारखं पण नाही, काही सुचतच नाही.
खरं तर vasant more यांनी पक्ष सोडल्यानंतर amit thackeray यांचा निरोप घेऊन आशिष साबळे पाटील जे आहेत ते vasant tatya more यांना भेटण्यासाठी आले होते आणि त्यांची भेट देखील झाली. मात्र vasant tatya more यांनी स्पष्ट सांगितले की मी परतीचे डोर कापलेले आहेत, आता मी काय पुन्हा मनसेत येत नाही, अशी भूमिका जी आहे vasant tatya मोरेंनी घेतलेली आहे. सुरुवातीच्या मनसेच्या स्थापनेपासूनच आशिष साबळे असतील, रुपाली पाटील ठोंबरे असतील, साईनाथ बाबर असतील आणि vasant tatya more असतील, हे जे चार खंदे कार्यकर्ते मनसेचे होते, यांच्या चारही खांद्यांवरच पुण्याची मनसे जी होती ती उभी होती. पूर्वी रुपाली पाटील ठोंबरे यांनी मनसे सोडून अजित पवार यांच्या गटामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि आता vasant more यांनी मनसे पक्ष सोडलेला आहे. आता राहिले फक्त आशिष साबळे आणि शहराध्यक्ष. आता मनसेचं नेमकं पुढं होतंय काय हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.